हाय दादानो नमस्कार. पाणी द्यायला चालू आहे. आता वाजले आहेत 2 वाजून 20 मिनटं झालेले आहेत, 2 वाजलेले आहेत आणि आता पाणी द्यायला आलं आहे. कांद्या लसणाला पाणी द्यायला चालू आहे, भिजवायला पाणी चालू आहे, भिजवायला वाळलेलं आहे. पाणी चालू आहे योगा द्यायला, योगा पाणी होलचं पाणी चालू आहे, योगा द्यायला भिजवायला चालू आहे. ऊन बहुत ऊन जास्त पडलेलं आहे, कडक. दंडाने पाणी सोडलेलं आहे, योगा पाजायला चालू आहे. आणि काय चाललंय तुमचं मग? मस्त चाललंय ना? एकदम मस्त. बाकी काय चालू आहे मग अजून विशेष? माझा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.